नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समूहाचा प्रभाव गुंतवणुकीच्या निर्णयावरती कसा होत असतो याविषयी सांगितलं आणि गर्दीत शहाणपण शोधणे योग्य आहे की नाही. तर आज मी तुम्हाला ओव्हर कॉन्फिडन्स बायस याविषयी सांगणार आहे. या संदर्भात बोलताना मी जॉन केनेथ गॅल्ब्रेथ यांनी एके ठिकाणी म्हटलं होतं की अंदाज लावण्याचे दोन वर्ग आहेत. एक म्हणजे ज्यांना माहीत नाही आणि दुसरा म्हणजे ज्यांना माहीत नाही की त्यांना माहीत नाही. तर हे दोन प्रकारचे वर्ग असतात. याच्या संदर्भात सांगण्याचा संदर्भ असा की नुकताच मॉर्गन स्टॅनलीचा रिपोर्ट आला आहे आणि त्याच्यात त्यांनी असं सांगितलेलं आहे की येणाऱ्या 2025 मध्ये भारताचं जो मार्केट आहे ते बुलिश असेल. आज जे तुम्हाला स्टॉक महाग वाटतंय ते तेवढे महाग नाहीत, ते तुम्ही घेऊ शकता असं त्यांच्या अनुमानानुसार दिसत आहे. आणि जे Sensex जो आहे तो 93,000 पासून 1 लाखापर्यंत डिसेंबर 2025 पर्यंत जाईल असं त्यांनी अनुमान व्यक्त केलं आहे. परंतु भविष्यावरती प्रभाव टाकणारे अमर्याद घटक असतात आणि त्याची कल्पना आपण सुसंगत घटनेतून करू शकत नाही, हे मी तुम्हाला सांगेन. कारण भविष्याविषयी अनुमान करताना आणि जे अर्थशास्त्र आहे आणि जे विज्ञानातील विज्ञान आहे, भौतिकशास्त्र म्हणून आपण, भौतिकशास्त्रातला एखादा विद्युत अभियंता जर त्याने व्यक्त केलं की आज मी या रूममध्ये बटन दाबलं तर त्या रूममध्ये प्रकाश चालू होईल, तर त्याच्या विधानातील सत्यता ही 100% असते. परंतु हे जर अर्थशास्त्रामध्ये जर आपण विचार करायला गेलो तर त्याच्यामध्ये बरेचसेच व्हेरिएशन असू शकतात, कारण अर्थशास्त्र हे निराशाजनक विज्ञान आहे. त्यामुळे कोणी जरी भविष्याविषयी अंदाज व्यक्त करत असेल पण त्याविषयी आपलं जे मत आहे ते आपण किती प्रभावित करून घ्यायचे किंवा त्याच्यावरती किती रिस्पॉन्स करायचा हे टोटल पूर्णपणे आपल्यावरती अवलंबून आहे. तर मी ओव्हर कॉन्फिडन्स बायस विषयी तुम्हाला सांगणार होतो. ॲक्च्युली आत्मविश्वास जो आहे, ती जी भावना आहे ती सुसंगत कथेतून येत असते आणि बऱ्याचशा संशोधनातून असं दिसून आलं आहे की जो आत्मविश्वास हा आपल्या कौशल्याचा किंवा बुद्धिमत्तेचा इंडिकेटर नसतो. ज्यावेळी तुम्ही एखादी व्यक्ती आत्मविश्वासानं बोलत असते याचा अर्थ असा नाही की त्याचं ते सगळी स्टोरी जी आहे ती खरी आहे. त्यामुळे आत्मविश्वासावरती आपण कितपत विश्वास ठेवला पाहिजे किंवा याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. ओव्हर कॉन्फिडन्स जो आहे तो त्याच्यातूनच जनरेट होत असतो. आपल्या ज्या स्किल आणि कॅपेबिलिटीज असतात किंवा आपली बुद्धिमत्ता असेल त्याला आपण ओव्हर एस्टिमेट करत असतो आणि त्याच्यामधून आपल्यामध्ये अति आत्मविश्वास तयार होत असतो. याचं उदाहरण मी तुम्हाला सांगेन. जर स्टॉक मार्केटमध्ये विशाल नावाच्या व्यक्तीने जर इन्व्हेस्टमेंट केली आहे आणि IT सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर त्याला त्यामध्ये मोठा फायदा झाला आहे, तर तो त्याला असं वाटतं की आपण जे इन्व्हेस्टमेंट करतो आहे ती योग्य केलेली आहे आणि आपले जे स्टॉक पिकिंग किंवा जो स्टॉक आपण निवडतोय तो योग्य निवडतोय, आपल्याकडे कौशल्य आहे आणि आपण त्या मार्केटमधून चांगले पैसे मिळवू शकतो आणि तो त्या मार्केटमध्ये जास्तीचे ट्रेड करतो. याचा परिणाम असा होतो की त्याचं मार्केटमध्ये समजा तो स्टॉक ढासळला तर त्याच्या मूळ भांडवलाची हानी होण्याची शक्यता असते. कारण त्याला असं वाटत असते की आपल्याला ते मार्केटचं बीट करण्याचं इतपत नॉलेज आलेलं आहे. या अति आत्मविश्वासातून त्याचे निर्णय चुकत असतात किंवा त्याचे निर्णय खराब निर्णय तो घेत असतो, जे त्याच्या भांडवलाला हानी पोहोचवतात. तर याविषयी त्याने सजग असलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की ज्या आत्मविश्वासाने तो जे गोष्टी केल्या त्याने इन्स्टिंक्टवरती तो जास्तीत जास्त अवलंबून राहिला. रिसर्च किंवा जे प्रोफेशनल ॲडवायझर असतील त्यांच्या निरीक्षणाकडे त्याने दुर्लक्ष केलं आणि स्वतःच्या इन्स्टिंक्टवरती काम करून त्याने डिसिजन घेत गेला आणि त्याच्या डिसिजनाचं रूपांतर जर लॉसमध्ये झालं तर हे नवल नाही, कारण त्याने स्वतःच्या भावनेला अतिमहत्व दिल्यामुळे किंवा स्वतःच्या बुद्धिमत्तेला अति ओव्हर एस्टिमेट केल्यामुळे त्याचे निर्णय चुकले असतात. तर या संदर्भात मी असं तुम्हाला सांगेन की तुम्ही अति आत्मविश्वासाने कोणताही निर्णय घेऊ नका, कारण मार्केटमध्ये ज्यामध्ये नशिबाचा किंवा लकचा जे फॅक्टर म्हणून किंवा नशिबाचा जो रोल आहे, कारण बऱ्याचदा मार्केटविषयी आपण अनभिज्ञ असू शकतो, कारण ते मार्केट हे गुंतागुंतीची गोष्ट आहे. त्याच्यामुळे त्या नशिबाचा रोलला तो अंडर एस्टिमेट करत असतो किंवा कमी लेखत असतो, त्याच्यातून हे त्याचे निर्णय चुकीत असतात. त्यामुळे आपण भविष्यात कोणताही निर्णय घेताना आपण तो कोणत्या भावनेत घेत आहोत. आपल्याला जर एखाद्या स्टॉक घेण्याची अति इच्छा होत असेल तर समजायला हरकत नाही की तुम्हाला त्या स्टॉकविषयी अति आत्मविश्वास तयार झालेला आहे. तर यापासून तुम्ही सावध राहिले पाहिजे आणि गुंतवणुकीचे निर्णय घेतले पाहिजे. असेच जर तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजीविषयी काही समजून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, मी त्याविषयी नक्की बोलेन. आणि माझा चॅनल पाहत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.